राज्यात मतदान प्रक्रियेला वेग येत असताना माझ्यासोबत असे एक व्यक्तिमत्व आहे ज्यांनी मतदानाचा हक्क नुकताच बजावला आहे. मल्टीटास्किंग व्यक्तिमत्व आहे, बिग बॉस फेम, उत्तम गीतकार आहे, गायक आहेत. डॉक्टर Uttkarsha Shinde माझ्यासोबत आहेत. उत्कर्ष दादा, खूप स्वागत आहे मॅक्स महाराष्ट्रामध्ये. नुकताच मतदानाचा हक्क बजावलाय, काय भावना आहे?
खूप चांगलं वाटतंय आणि जेव्हा जेव्हा मतदान करतो तेव्हा तेव्हा मला आठवण जर कोणाची होत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होते, की सगळ्यांना एकाच लेवलला आणून सगळ्यांना एकच ताकद देऊन ज्याने कायापालट होऊ शकतो, भारताला गती मिळू शकते, असा मतदानाचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. आणि खूप चांगलं वाटतं की सगळेजण उत्साहाने ह्या दिवशी मतदानासाठी जागरूक होत आहेत आणि आणखीन जागरूक होत राहावीत हीच आशा आहे. खरं तर
सध्यातलं Maharashtra तलं जे राजकारण आहे ते पाहताना ते खरंच समाजहिताचं वाट वाटतं का एक कलाकार म्हणून?
कलाकार म्हणून खरं तर खूप संभ्रमातलं राजकारण दिसतंय मला, कारण आपण एका विचाराने एकाला मतदान करत असतो, पण तो विचार मतदान झाल्यानंतर तो व्यक्ती सोडून दुसऱ्या कुठल्या तरी पक्षाबरोबर दिसतो आणि तेव्हा कळतं की अरे आपलं मतदान आपण जे केलं होतं तो विचार बदलला की काय त्या व्यक्तीने, किंवा आपलं मतदान बोगस झालं की काय, आपलं मतदान चुकीच्या माणसाला गेलं की काय. तर हा संभ्रम नक्कीच होतो. मला वाटतं विश्वासाचं जे नातं असायचं ते विश्वास कुठेतरी डगमगत चाललेला आहे. आणि माझी विनंती असेल कुठल्याही पुढाऱ्याने तुम्हाला जे समाज जो व्यक्ती मतदान करतो त्याचा मान सन्मान राखा आणि कृपया करून ह्या ज्या काही संस्कृतीला आपल्या का डाग मा लागतोय Maharashtra च्या की कोणी कुठेही उड्या मारते तर तशा उड्या मारू नका. तुम्ही समाजकारणासाठी राजकारणात आहात तर समाजकारण हे प्रथम ठेवा, राजकारण होत राहील.
युवकांचा युथ म्हणून तुझ्याकडे पाहिलं जातं, अनेक लोक सेल्फी काढण्यासाठी येतात, इथेही प्रचंड गर्दी होती, त्याच्यातनं तुला इकडे खेचून आणलं आम्ही. मला एक जाणून घ्यायचं की हे सगळं पाहताना Maharashtra तल्या युवकांचे प्रश्न किंवा पुण्यात पोर्शे कारचं प्रकरण घडलं, व्यसनाधीनतेचे मुद्दे आहेत, या सगळ्याकडे कसं?
खरं तर युवकाने खरंच जागरूक व्हायला हवं, स्वतःचे अधिकार जाणून घ्यायला हवं आणि आपण चुकल्यामुळे आपलं भविष्य धोक्यात ठरतंय, आपलं भविष्य आपल्यामुळे मागे जाऊ नये. कारण का पुढारी हा समाज हिताचा जर असेल तर तो समाज घडवू शकतो, पण जर तो फक्त राजकारणी असेल तर युवकांना मला वाटतं की त्यांनी स्वतः हातात कमान घ्यायला पाहिजे आणि त्यांचा विचार करणारा, त्यांच्यासाठी लढणारा त्याने व्यक्ती निवडून द्यायला पाहिजे.
सध्या कटेंगे तो बटेंगे, नेक है तो सेफ है, अशा पद्धतीच्या धार्मिक ध्रुवीकरणाच्या मुद्द्यांना राज्यकर्ते साथ घालतायत. तर राजकारण हे सगळं पाहिल्याच्या नंतर युवकांनी खरंच राजकारणात येतील का, वाटतंय का तुला?
युवकांनीच राजकारण करावं, कारण का आपला इतिहास भारताचा म्हण किंवा Maharashtra चा म्हणा, शहीद भगतसिंग, राजगुरू यांचा इतिहास आहे आपल्याला आणि त्याचबरोबर थोरा मोठ्यांचा आशीर्वाद लाभलेला हा भारत देश Maharashtra आहे. महाराज असतील, संभाजी महाराज असतील, या सगळ्या थोर पुरुषांनी, या स आपल्या राजांनी कमी वयामध्ये नाव लौकिक केलं होतं. तर मला वाटतं यु युवक जितके ह्या राजकारणात येतील, समाज समाजकारणात येतील, तेवढा Maharashtra पुढे जाणार आहे, भारत देश आपला पुढे जाणार आहे.
Uttkarsha Shinde हे नाव चळवळीतनं आलं, तू देखील अनेक गरीब कलाकार असतील जे समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊ शकत नाहीत आर्थिक विषमता किंवा सगळ्या गोष्टींमुळे, त्यांना संधी देण्याचं काम तू केलेलं आहेस. राज्यकर्त्यांच्या बाबतीत, कलाकारांच्या बाबतीतलं धोरण कसं वाटतं? म्हणजे आता तुझ्यासारखे व्यक्ती चळवळीत फेमस झाले ते ठीक आहे, पण जो कलाकार या Maharashtra च्या मातीतला ग्रासरूटवरचा, त्याच्याकडे कला आहे पण संधी नाही, अशांसाठी धोरण कसं असलं पाहिजे राज्यकर्ते?
अ, मला तर खूप वाईट वाटतं, अ, कारण का कलाकारांना जी अवहेलना भोगावी लागते. म्हणजे आता अ, लाडकी बहीण ही योजना आली, सगळ्यांनाच माहिती आहे, दीड हजार दोन हजार जे काय पैसे मिळतात, पण जर तू पाहिलंस की मोठमोठे थोर कलाकार जे वारलेत किंवा ज्यांना पेन्शन आत्ता सध्या आहे त्यांना ए बी सी ह्या गटामध्ये अ, हे केलं जातं आणि त्यांची जर तू पाहिलीस तर ए बी सी ह्या गटामध्ये त्यांना मानधन मिळत जे आहे ते इतकं कमी आहे की ते लाजीरवाण आहे. त्या माणसाने आयुष्यभर जे Maharashtra साठी काम केलं असेल, त्याने जी अ, लोकजागरण केलं असेल, त्यांनी जे काही Maharashtra ची मान उंचवण्याचं काम केलं असेल, त्या सर्व कलाकारांना आता पेन्शनच्या रूपामध्ये जे काही अमाऊंट मिळते ती खरंच खूप लाजीरवाणी आहे. तर आता जे अ, लाडकी बहीण योजना, ही योजना, ती योजना देऊन मला वाटतं भुरळ पडत असेल, पण सत्य काय आहे तर जे कलाकार मोठे मोठे कलाकार येऊन गेले त्यांना काही मिळत नाही आहे.
आता राज्य आचारसंहिता आपण राजकारणामध्ये म्हणतो, तो निवडणूक प्रक्रियेचा सगळ्यात मोठा भाग असतो. मात्र काल एक सगळ्यात मोठं प्रकरण घडलं ते म्हणजे विनोद तावडे यांच्यावरती पैसे वाटपाचे आरोप जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर झाले. दुसरीकडे अनिल देशमुखांच्या वरती हल्ला देखील झाला. या सगळ्या घटना जेव्हा तू पाहतो तेव्हा काय वाटतं? मला माहिती आहे उत्कर्ष शिंदे रोखठोक बोलणारा व्यक्ती आहे.
<laughs> अ, मला नेहमी वाटतं, आता कालच्या याच्यावर तुला सांगेल मी अ, की ये सरकार है, ये कुछ ऐसा एहसान करती है, पहले आंखें छीन लेती है और फिर चष्मे दान करती है. जर पैसे जर ते वाटत असतील तर त्यांनी हे लक्षात घ्यावं की हे चुकीचं धोरण आहे, आपल्या Maharashtra ला गालबोट लागणारं धोरण आहे आणि माणसांनी पण समाजाने पण याची नोंद घेतली पाहिजे. आणि असं जर कृत्य आपल्या Maharashtra त घडत असेल, लोकशाहीला का काळीमा फासणारं जर हे कृत्य घडत असेल तर तुम्ही खरंच जागरूक व्हा. आपला कोण परका कोण यापेक्षा आपल्या हिताचं, आपल्या Maharashtra हिताचं, आपल्या भारत हिताचं, आपल्या संविधानिक संविधानाला कुठे गालबोट नाही लागलं पाहिजे. हा संविधानाच्या विचाराने जो कोणी पुढारी पुढे जात असेल तोच आपल्या सर्वांना पुढे घेऊन जाऊ शकतो आणि आपल्या भारताची, आपल्या Maharashtra ची उंची आणखीन वाढवू शकते.
एक शेवटचा प्रश्न, संगीत हे माणसाला अभिव्यक्त करणारं सशक्त माध्यम आहे. आंबेडकरांचे विचार तुम्ही जास्त सगळ्यात पद्धतीनं ग्रामीण भागात पोहोचवले हे मानणारा मी आहे. त्याचं कारण असं आहे, सुशिक्षित मतदार जो आहे तो पुस्तकं वाचून बाबासाहेबांचे विचार आत्मसात करेल, मात्र ज्या ग्रामीण भागामध्ये निरक्षरता आहे अशा लोकांपर्यंत बाबासाहेबांची चळवळ जर कोणी पोहोचवली असेल तर ती शिंदेशाहीनं अधिक प्रमाणात पोहोचवली. त्या आत्ताच्या सध्याच्या राजकीय स्थितीवर किंवा या सगळ्या प्रकरणावर एक दोन ओळी ऐकवता येतील.
<laughs> मला वाटतं अ, जे माझं नवीन गाणं आहे, चला उठा लढायाची वेळ आता आली, चला उठा लढायाची वेळ आता आली, वैरी पुन्हा जागा झाला पाडा त्याला खाली, जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान, हीच आहे आन बान शान, गेला तर जाऊ द्या आपला प्राण पण वाचवा संविधान, गेला तर जाऊ द्या आपला प्राण पण वाचवा संविधान,
Max Maharashtra सुद्धा ही चळवळ पुढे घेऊन जाण्याचं काम करते. मॅक्स Maharashtra बद्दल तू पण एक प्रेक्षक आहेस, आम्हाला सातत्यानं सपोर्ट करतो, काय सांगशील?
Max Maharashtra ही एक वेगळी चळवळ आहे खरं तर. डिजिटल मीडियावरतून याने ज्याने इतकी मोठी भरारी घेतली. I count Max Maharashtra as a phoenix. कधी न संपणारा, नेहमी नेहमी उड भरारी घेणारा हा Max Maharashtra आहे. आणि मी आधीही होतो, आताही आणि पुढेही मॅक्स Maharashtra साठी असेल.
Thank you दादा, thank you. हा होता रोखठोक Uttkarsha Shinde दादा, ज्याने आपली मतं बिनधास्तपणे मांडली आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदानाचा हक्क देखील बजावला. व्हिडिओ जर्नलिस्ट गायत्री मालकसह मी गौरव मालक, Max Maharashtra, पुणे.